तर कसं आहे पब्लिक, मी तुमचा लाडका कुणाल. जय एकविराई, जय आगरी. तर गाईज, केली ब्लॉगला सुरुवात. तर गाईज, आता आपण चाललो होतो पिठोरी आणायला. आपल्यासोबत होता आऊस. चला तिकडेच भेटू. मित्रांनो, आपण दरवर्षीप्रमाणे पिठोरी आणतो, यावर्षी आणतो आणि आम्हीच नाही तर पूर्ण गावामध्ये आणतो आम्ही. खूप मजा येते आमच्या पिठोरी आणायला. मी बघायला भेटत तुम्हाला, बघा नक्कीच. आता आपण आले जंगलामध्ये. तर पहिला आपण पाना फुला म्हणजे असं गवसू त्याच्यात जमा करू, मग भेटूच तुम्हाला. सगळी पुढे जमलं आपली. ना आपला कॅमेरा होता पत्त्याजवळ, पत्त्या व्हिडिओ बनवता बरं बनव बनव. आम्ही इकडे पानं फुला बघत होतो ना, कन्या भाई काय करता काय माहिती ते कोपऱ्यात. मग जाऊन दे, काय बोलून त्याला मी डेंजर आजा भाई वा रोरा. मी इकडे एकटाच चालतो इकडं. सगळी बरोबर जमली होती आपली. बरं बरं आहे, बरं आहे, बरं आहे. पिठोरी जमा केली. इकडे कुत्रा बित्रा आलता आपला जिमी. बरं आहे, बरं आहे. सगळी जगह जमली होती. ते सगळे हात करत होती. बरं बरं आहे, बरं आहे. सगळी पब्लिक आपली जमली होती. मग बरं आहे, बरं आहे. पत्त्या भाई बघा, तो बोर्ड दाखवतो म्हणजे आले त्याला. जाऊ दे, काय बोलशील. त्याच्यानंतर आलो आपण तल्यावरती पिटुरी घेऊन. मस्त पहिले पिटुरी धावली. त्याच्यानंतर किती अशी माती ओमकार भाई घेत होता. आवाज भाई बघ, माती घ्यायला आलं. बरं बरं आहे, बरं आहे, घे. सगळे घेतले वहिनी माती होती पोरं आपल्या. तिकडे जरा आरती विरती केली, पण सगळी जमली होती आपली. आरती होती झाली, कुंकू कुंकू टाकला. चला मग आरती लगेच भेटू. आरती विरती झाली ना, मग निघलो नाही का मैदा पारला ना पिटुरी घेऊन. मग काय वर्ष आता आता मी आलो घरी. तुम्ही बघितलं असेल पार्ट वन. आता भेटू पार्ट टूमध्ये. चला मित्रांनो, तोपर्यंत बाय बाय.